हाय, नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिली. चला, आज आमच्या सोसायटीमध्ये हाय हळदी कुंकू आणि आता चाललो तयारी करून खाली. सगळे फोन करतायत, फुलं घेऊन बोलवले आहेत. तर चला बघा आमचा हळदी कुंकू कसा काय साजरा होतोय ते. निकिता. हे बघा, आमचं हळदी कुंकवाचं कार्यक्रम चालू होतोय आता. पूजा वगैरे झाली फोटोची करून. हे बघा, आमच्या महिला सज्ज आहेत. इकडे राणीने तिळगुळ घेतले. राणी हायकर. इकडे सुवर्णाने फुलं घेतली आहेत, हळदी कुंकू घेतले. इकडे प्रिया आमची रामदाने तिळगुळ घेऊन सज्ज आहे. इकडे आमची निकिता फुलं वाटायला सज्ज आहे, तयार आहे. आणि ही आमची छोटी माऊ. बाय. आणि हे बघा, मेन मेन माणूस राहिलाच आहे बघा, वाण घेऊन आमची रत्ना वाण देते. हे बघा, आमचे वाण आहे, आम्ही वाण आणलेलं आहे हा द्यायला बायकांना. आणि आमचं सोसायटीतलं हळदी कुंकू आहे बघा आमच्या महिला.
Rupees 60 received on PhonePe.
या आमची सोनू आले. सोनू, आर्चू, आर्चू, अरे तिला बोलव ना तयारी करून.
बस एका जागेवर.
इकडे बायकांचं.
Rupees 5 received on PhonePe.
Gold color.
Rupees 84 received on PhonePe.
काढला, काढला, काढला. हे बघा, हे बघा, बघा, खुर्च्यांसाठी बघा. कोण आउट झाली? ऐश्वर्या.
शेअर बाजारातील गुंतवणुकीसाठी वन स्टॉप सोल्युशन.
हे बघा, महिलांची संगीत खुर्ची चालू आहे. सोसायटीमधल्या सगळ्या महिला संगीत खुर्ची खेळत आहेत.
पुढचं लाव, पुढचं लाव.
ए, जाऊ दे. मम्मी, बाजू. मम्मी.
ए,
प्रिया.
घेऊ का?
हा, घे, स्टार्ट.
तुमच्या आग्रहाखातर नाव घेते, आशीर्वाद द्यावा. तुमच्या आग्रहाखातर नाव घेते, आशीर्वाद द्यावा. सुदेश रावांचा सहवास आयुष्यभर लाभावा.
धन्यवाद.
चालते फास्ट, निळ्याभोर आकाशात विमान चालते फास्ट. निलेश रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
चिटिंग आहे, चिटिंग आहे. नाही, नाही, नाही. पेपर असं देतात काय? नाही, नाही, हे कॉपी केली आहे.
चालेल ना.
कॉपी केले, चिटर, चिटर. मोबाईल घे हातात. अरे, इसका मोबाईल ले ले. हा, आणि आता नाव घे, चल.
आता थांबा. भाजीत भाजी मेथी.
भाजी कढईमध्ये.
लाल मणी सोडले, काळे मणी जोडले, निलेश रावांसाठी माहेर सोडले.
धन्यवाद. अमृता, आ जाओ.
No cheating, Amrita.
ए, सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
ए, रुको. संसार आहे दोघांचा, दोघांनी तो सावरायचा. संसार आहे दोघांचा, दोघांनी तो सावरायचा. जर अमृताने पसारा केलं तर सरफराजाने तो आवरायचा.
चला, कोण येते? नीलम.
ये सविता.
गणपतीला आवडतात दुर्वा, कृष्णाला आवडतात तुळशी.
सगळे पाठांतर करत आहेत.
संजय रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
वा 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 वा. ए, चला, या लवकर लवकर. आजा आजा, कुछ भी बोल रहे, आजा. आता है, आता है, आता है.
सब पढ़ाई कर रहे हैं नाम लेने के लिए.
माफ है. हाँ, तेरे बाबू के लिए माफ है.
नहीं, नहीं. ये मौसम है रंगीन और रंगीन है ये शाम. आप सभी के सामने मैं लेती हूँ अपने पति सिद्धार्थ घोष का नाम.
संगीता, आजा आजा, ऐसे.
चांद से चांदनी होती है, सितारों से नहीं. प्यार वरुण से होता है, तुमसे हुआ, हजारों से नहीं.
चला प्रियंका. ए.
ताटामध्ये खडी साखरेची वाटी, चांदीच्या ताटामध्ये खडी साखरेची वाटी, हळदी कुंकाच्या दिवशी राहुलरावांचं नाव घेते.
हे नाही, हे यमक जुळलं नाही. यमक जुळलं नाही.
तुमच्यासाठी, पुढे बोल.
तुझ्यासाठी.
ये प्रिया. संजना.
वर बर्फांच्या राशी, महेंद्ररावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
वा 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 वा. या.
मला पण
तू फोटो नाहीच ना काढला? फोटो नाही काढला का? कशाला लागलं?
गणपती बाप्पा, वंदन करते तुला, मयूररावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
चला सुवर्णा. तू बोल.
ए, तो काय घेतला मी?
दगड गेला. ओ, असं नाही. नाव घ्यायला इथं बघा.
कपाळाचं कुंकू, चांदीचा ठसा, सुरेंद्ररावचं नाव घेते, सगळ्यांनी गप्प गप्प बसा, आवाज करू नका म्हणून.
कोण राहिलं?
चांदीच्या ताटात रेशमाचा खण, शंतनुरावांचं नाव घेते, हळदी कुंकवाचा सण.
निळ्या निळ्या आकाशात चमचमतात तारे, निशाणांचे नाव घेते, लक्ष द्या सारे.
ठीक आहे, सगळ्यांनी लक्ष द्या. घेतलंच पाहिजे काय? वन बाटली टू ग्लास, दयानंद माझे फर्स्ट क्लास.
नवीन आठवा.
नवीन घेते.
अरे, काकू को बहुत पता है, बहुत सारे पता है.
बीड जिल्हा, बीड जिल्ह्यात शिरूर तालुका, शिरूर तालुक्यात येळंब ब्रह्मनाथाचं गाव माझं. गावात बांधते माडी, माडीवर लावते साडी, साडीला लावते चाप, अंबादास माझा बाप. दारात लावते जाई, फुलाबाई माझी आई. पाण्याला गेली गवळण, लीलाबाई माझी मावळण. पाण्यात सोडली नाव, श्रीकृष्ण संतोष माझे भाऊ. गळ्यात घातली चैन, सुनंदा माझी बहीण. आणि पुढे बरोबर खाऊ नाही, भावाने आणला पुडा, अगरबत्तीचा पुडा.
नाही, जाऊ दे, नाही. माझ्या पोरीने घेतला. परत रिपीट करू काय?
कर, कर.
बीड जिल्हा, बीड जिल्ह्यामध्ये शिरूर तालुका, शिरूर तालुक्यामध्ये ब्रह्मनाथाचे येळंब माझे गाव. गावात बांधते माडी, माडीवर घालते साडी, साडीला लावते चाप, अंबादास माझा बाप. दारात लावली जाई, फुलाबाई माझी आई, पाण्याला गेली गवळण, लीलाबाई माझी मावळण, पाण्यात सोडली नाव, श्रीकृष्ण संतोष माझे भाऊ, गळ्यात घातली चैन, सुनंदा माझी बहीण, भावाच्या हातात खाऊचा पुडा आणि दयानंद रावांच्या नावाने भरला हिरवा चुडा.
वा, झाला.